कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आज नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. जर तुम्ही कर्जमाफीची प्रतीक्षा करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. शासन निर्णयामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती आपण व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील शेती क्षेत्रातील आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासन शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग शासन निर्णय क्रमांक समिती. हा पहा, हा शासन निर्णय दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. यामध्ये बघा काय माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकाचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेतकरी कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकेकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतीवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 2019 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतर वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असलेल्या दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासन अभ्यासपूर्ण शिफारस सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी व माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख अधिकारी सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकारी समिती गठन करण्यात आली होती.
समिती बघा, समिती गठीत करण्यात आलेली आहे. श्री प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख अधिकारी सहाय्य सल्लागार तथा मुख्य अधिकारी हे सदस्य आहेत. अपर मुख्य सचिव महसूल सदस्य आहेत. अपर मुख्य सचिव वित्त सदस्य आहेत. अपर मुख्य सचिव कृषी सदस्य आहेत. प्रधान सचिव सहकार व पणन सदस्य आहेत. अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित, मुंबई सदस्य आहेत. 7. अध्यक्ष व कार्यकारी संचालक, बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेला प्रतिनिधी सदस्य आहे. संचालक माहिती तंत्रज्ञान सदस्य आहेत. सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, पुणे सदस्य सचिव. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच त्यांचे जीवन उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबत अहवाल शासनाला 6 महिन्यात देण्यासाठी ही समिती गठन करण्यात आलेली आहे. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीस निमंत्रित करण्याची समितीचे अध्यक्ष यांना मुभा राहील. अशा अधिकाऱ्यांना प्रवाससमता व इतर भत्ते अनुदाने राहतील. तर हा एक महत्त्वाचा GR राज्य सरकार शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. त्यापर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.